आम्ही म्हणजे मी एकटा नाही का, आपण सगळे ना. म्हणजे ज्यावेळेस आपण सगळे म्हणतो त्यावेळेस क्वचित लोक, म्हणजे फार म्हणून आपण थोडे शिकलेले लोक असते तेच हे सगळं करतात का? कारण काय आहे की आपल्याकडे जो स्टिरिओटाईप आहे ना तो घराघरांमध्ये बघायला मिळतो आपल्याला. आई आणि वडील हे घरामध्ये कसे वागतात ह्याचा सगळ्यात मोठा परिणाम होतो आपल्या लहान पोरांवर. जर दिवसभर आईच राब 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 राबते आणि वडील पलंगावर बसून मोबाईल बघत असतील तर लहान मुलं काय घेणार याच्यात? ते पण त्यांच्या भविष्यात बायकोसोबत असंच वागणार, हेच करणार का? तर बाबा आमचे पप्पा असेच करतात ना, मग पप्पा करतात ते आम्ही करणार. आणि मग परत आपण म्हणायचं कधीतरी की हे संविधान आम्ही स्वतः परत अर्पण केलेलं आहे. मला वाटतं ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आपण जर घरामध्ये केल्या, त्यामुळे मी पहिला प्रश्न लहान मुलांना सुद्धा हाच विचारतो. जेव्हा जेव्हा विचारतो ना की घरात भांडे कोण घासतं, सगळे म्हणा मम्मी घासते. म्हणजे पप्पा कोण कोण घासते, लगेच हसायला लागतात लेकरं. हे पप्पा कुठे भांडे घासत असतील का? पप्पा ते भांडे घासायचेच नसते. शाळांमध्ये सुद्धा पोरीने सगळे काम करून यायचे, भांडे घासायचे, धुणं धुवायचं, पाणी भरून यायचं, मग शाळेत यायचं. दोन चार क्लासेस बुलाले चालतं, पण मोठ्या भावाने ते नाही जमलं. मोठा भाऊ पहिले शाळेत येणार, शिकणार काय तर त्याचं त्यालाच माहिती. ही परिस्थिती आहे. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीतून आता आपण सगळेजण सुजाण पालक आहोत, उद्या आपले लेकरं सुद्धा एक पिढी म्हणून पुढे येणार आहेत. ह्यांच्या समोर आपण कसे उदाहरणं ठेवणार आहोत हे आज आपल्याला ठरवायचे. म्हणून मला वाटतं अशा महोत्सवांची खूप गरज असते, जिथं विचारांची देवाणघेवाण होते, जिथं एक एक वेगळे वेगळे विषय समजून घेतले जातात आणि त्यातले पटलेले विषय आपण आपल्या जीवनात अंगीकारण्याचा प्रयत्न करत असतो. सो असा आमचा टुरिंग थिएटर नावाचा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मुलांना गोष्टी सांगतो. गोष्टी कशा